सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आम्ही दिसत पण नाही. आम्ही चहा घेतोय
आम्ही पण घेतोय.
आणि आता पुढे सुरुवात Akkalkot साठी निघतोय, अक्कल सिद्धरामेश्वर सिद्धरामेश्वरसाठी निघतोय. सो या झोपेतून उठली मी.
मी एवढे कूल दिसतोय.
सरळ घरी.
पुण्याला पुण्याला संबंध.
पोट बिघडल्यावर आलेलं आहे. सगळीकडे ते माझं पर्सनल आहे.
कशी वाटते जोडी?
एवढं सुंदर आहे, माय गॉड. गोल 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 गोल. शॉपिंग करायची, शॉपिंग. हे ना असेच करतात मुलं मुलींसाठी. स्वामींची मूर्ती घ्यायची आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत विथ बालाजी tour.
थांब जरा, मला केस नीट करू दे, परत चालू कर. आता
हे आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता आम्ही निघालेलो आहोत sidhrameshwar.
sidhrameshwar.
वरती बॅग आहे ना माझी, एमजी बॅग आहे.
हे पण निघाले सगळे, एकदम आंघोळ करून निघाले ना सकाळी.
आता झोपायचं आहे.
किती वाजता?
पाच वाजता.
अलार्म लावलेला सहाचा आणि पाच वाजता निघाले तेव्हा.
नमस्कार मंडळी, जस्ट पोहोचलोय आणि झोपेतून उठलीये मी. हे लोक नुसते भनभन करत होते. मी मस्त एक झोप काढून घेतली.
कुठे पोहोचले ते पण सांग ना.
हा, सिद्धरामेश्वरला मी पोहोचलेली आहे.
खरंच बसमधून उतरायची इच्छा होत नव्हती.
पाय धुतोय आतिश.
ते पाय धुवूनच आतमध्ये यावं लागतं.
येस येस, सुंदर ना, छान ना. हे असं सुपर सुपर. आणि हे पण बांधकाम पण खूप जुनं आहे, वास्तू खूप जुनी दिसते. सुंदर.
आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत.
फायनली.
वातावरण बघा जरा कसं आहे. साक्षी.
खूप सुंदर आहे. ओ my God, संकेत,
हा हा, अरे कसलं आजूबाजूला नदी आहे ना, त्यामुळे एवढी थंडी आहे. हा.
थंडी जास्त आहे. एसी मध्ये एसी, सॉरी, बस मध्ये एसी चालू असून एवढी थंडी वाजत नव्हती जेवढी इथे बिना एसीची वाटते.
आणि त्यात त्यात आम्ही एवढे आम्ही एवढे कूल दिसतोय.
ए मुडद्या, तुला कोणी विचारलंय?
अजून थंडी वाढली.
ओ my God.
आता आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडले. हे काय माहितीये का?
तलाव आहे.
नाही नाही, त्याच्यावरती त्यात तुला पण सोडून देऊ. सरळ घरी.
म्हणजे उकिरड्यावर.
ते तरंगते ते ना.
हा, हे बघ ना, ते माहिती आहे ते काठीने काट काठीने चालवतात.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट म्हणते, हे जे मंदिर आहे हे जर असं आहे तर चारी बाजूनी तलाव आहे.
हा.
हे आम्हाला tour च्या ह्यांनी सांगितलं,
दादा तो ना, काय नाव त्यांचं?
दादांनी सांगितलं.
नाव पण नाही माहिती तुला बघ.
काय?
आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय
आता Akkalkot.
Akkalkot.
नाही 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 नाही.
नाही मग
अं, पाटीलवाडाच मिसळ खायला नक्की पाटीलवाडा
अरे
ओ हा हा हा.
ना. हा हा.
पाटीलवाडाची मिसळ इथे पुण्याला कुठे ना?
हे पुण्याला पुण्याचा काय संबंध?
काही बोलतोय काय?
नाही सोलापूरमध्ये हा
अच्छा, इथे आहे का?
तर आता मिसळ
पुण्याला.
चला मग आता
खाण्याचे, मला मिसळ आवडत नाही,
हे सगळे महाराष्ट्रद्रोही.
पण बघूया
तरी मी खातो.
मला खूप आवडते.
ही मिसळ नाही, पण बघूया ही मिसळ माझं मन जिंकते.
जिंकते का बघूया.
सी.
चल.
मन जिंकलं नाही तर पोट हरले पण.
पोट हरलं ऍक्च्युली काल पासून ते कुठली थाली खाल्ली?
पोट पोट हरलं ना की शिळी पोट पोट हरलं की शिळी चपाती पण खात.
राजभोग, राजभोग ना? नाही,
मिसळ काय?
ती राजभोग थाली दाबून दाबून खाऊन एवढी मोठी थाली पोट बिघडल्यावर आलेलं आहे.
भगवान आली मला.
तरी पण खाणं थांबणार नाही, कारण का बालाजी टूर्स देतच एवढं अप्रतिम जेवण, तर काय मग आता काय थांबू
भोग भोग आमचा.
तुम्ही खरंच त्या दा- खरंच त्या दादाला मानलं पाहिजे.
शकतच नाही. मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते, सगळीकडे लेट, जेवणाला लेट, निघताना लेट, जाताना लेट, सगळं लेट
दरवेळी आम्ही लेट होतोय.
काही लाज शरम आहे की नाही?
सगळ्यात शेवटी आम्ही आता आम्ही आलेलो आहोत काय रे,
लेट लेट लेट.
पाटीलवाडा.
पाटीलवाडा मिसळ खाण्यासाठी.
हा मिसळ हा.
हा, कशी वाटते जोडी?
एकदम कडे.
म्हणजे बैलांची हा एक आहे आणि इकडे एक आहे. <laughs> लोकांना काय वाटली काय आपली जोडी या आतमध्ये. हे बघ, कितीही कितीही उंचावर गेलं तरी पाय मात्र जमिनीवरती पाहिजे ते आपण.
खूप छान आहे ही सिस्टम की खाली बसून जेवायचं.
काय बोलते,
नाही कुठे काय गावी बसतो.
गादीवर बसायची.
साक्षी, तू पुण्याची असून तुला मिसळ आवडत नाही, पण आता मिसळ खावी लागते.
तेच मला बघायचं ही मिसळ खाऊन आणि मला हे जाणून घ्यायचं की ही माझी ही मिसळ माझं मन जिंकू शकते का नाही.
एक एक मिनिट, एक मिनिट मंदार, मंदार इकडे दाखव ना.
अच्छा.
इकडे मिसळ खाऊन बघणार कशी?
हो, तू मिसळ खाऊन बघणार होती.
ते मी माझं माझं ते माझं पर्सनल आहे, ते मी नाही सांगू.
अरे
बस ना.
बसायचं असं दरवेळी.
मंडळी, हे एवढं सुंदर आहे, माय गॉड, माझं मेरा बस चले तो मैं यहाँ पे ही रह लूंगी यार.
पण तुझा बस चालेल कशी?
एवढं गबरे ऐका, हे एवढं ऑथेंटिक आहे, एवढं ऑथेंटिक म्हणजे एवढं लहान लहान गोष्टींचा विचार केलाय.
बसत नाही.
जसं की आपण प्लग्स असतात, तर प्लग्स म्हणते, बटन असतात लहान, ते सुद्धा अगदी जुन्या काळाची ती बटणं सुद्धा जुन्या काळात.
बटन. हात हात धुवायचं बेसिन पण ते असं अं, वरवंट नाही, खलबत्ता असं असं हे केलंय.
बेसिंग पण वरवंटा टाईप, वरवंटाच म्हणतात, खलबत्ता. हा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तुळशी वृंदावन पण आहे इथे आणि तिथे लिहिलंय की अ, मांसाहार केल्यानंतर तुळशी तुळशी वृंदावनला हात लावू नये.
आणि अं, जेवणाची पद्धत अं, टेबल टेबलवर बसून पण आहे आणि खाली मांडी घालून पण बसायचं.
खाली मांडी घालून पण तुम्ही बसून खाऊ शकता.
हा. भारी आहे ना, असं वाटतं घरी जेवत होतो.
खूप सुंदर, खूप छान, मस्त.
नमस्कार, आम्ही पोहोचलेलो आहोत तुळजापूरला.
येस.
फक्त असा डोळा झाकला की लगेच पोहोचलो. कसं पोहोचलो?
असं.
तर मंडळी, आत्ताच व्ही I P pass आम्ही घेतलेले आहेत, कारण इथे बरीच मोठी लाईन असते. आम्ही एवढा वेळ आमच्याकडे नाही म्हणून आम्ही व्ही I P pass घेतले आणि आता लाईनीत आम्ही चाललोय आणि आता दर्शन घेऊ.
आता हे
मंडळी, आता पाऊण तास एका असं गोल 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 राऊंड करून आम्ही निघालेलो आहोत आणि आता आमच्या माहितीप्रमाणे पुढे अजून एक असाच राऊंड. तर बघू किती वेळ लागतोय.
हलगी भारी वाट.
हा हलगी पण वाजते आता, लोक आले जे हलगी वाजवतात.
the गर्दी इथे पण आहे. आता आम्ही इथून असे चाललेलो आहोत, मग इथे उतरणार, मग परत इथून असे, मग इथे येऊन परत असे आत जाऊन अजून बरंच काही आतमध्ये पण गोल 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 फिरवणार आहे.
तिथे चिंतामणी दगड आहे.
आणि इथे हा चिंतामणी दगड आहे, जिथे लोक जिथे ती वेगळी लाईन आहे त्याच्यासाठी.
ते हा ती वेगळी
सुंदर असं दर्शन झालेलं आहे. पाऊण तास लागला असेल आम्हाला दर्शनासाठी आणि आता आम्ही बाहेर पडत आहोत. आता शॉपिंग करायची, शॉपिंग.
नाही बसव.
कसं झालं दर्शन? दर्शन कसं झालं?
शॉपिंग
अशी काय फालतूगिरी आहे. ठीक आहे, मग आता काय जात.
शॉपिंग नाही करायची शॉपिंग.
पैसे वाचले.
प्रसाद घ्यायचा आहे, प्रसाद घेऊया आता बाहेर. आता प्रसाद घेतो आणि मग शॉपिंग करणार. मी करणार, जो भी होणार, I don't care, मी करणार.
एक वाजता निघायचं अजून नाही.
चांगलं. आहे, तुम्ही आहे.
चलो, तर आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. आता आम्ही शॉपिंग करणार. आणि काय बस बिसा शॉपिंग काय बोलले ना, एक वाजेपर्यंत या म्हणाला तू.
किती वाजले?
सव्वा बारा.
साडेबारा पण नाही झाले अजून.
अर्धा तास बाकी आहे.
हे ना असेच करतात हं मुलं मुलींसाठी. मुली नेलपेंट घ्यायला गेले तरी यांना असं वाटतं की काय आणि काय नाही. असो, चला आता मी निघतोय.
सरळ पण काढायचं. यो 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 यो.
ये
की बारात
निकली है आज दिल के द्वारे,
के द्वारे, सपनों की शहनाइयों
ना
पुकारे देखी वारे
र र
रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिरते,
विसरून भान ही वाट कुणाची बघते,
ही वाट कुणाची बघते, या सप्तस्वरांच्या लाटेवरून सारा ऐकुनी होई राधाई बावरी, हरीची राधाई बावरी, राधाई बावरी, हरीची राधाई बावरी.
बावरी.
ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
shriswamisamrth. आम्ही आता akkalkotला आलो.
आम्ही akkalkotला आहोत आणि अन्नछत्रेच्या लाईन उभे आहोत. तर तिथे महिलांची लाईन वेगळी, पुरुषांची लाईन वेगळी आहे.
हा, खूप गर्दी आहे. इथे आल्यावर महाप्रसाद घ्यायलाच लागतो. साक्षी, हा हात वरती गेला ती साक्षी आहे. ही सगळी महिलांसाठी लाईन आहे. काही जण पुढे बसलेत, काही जण उभे आहेत. ही पुरुषांची लाईन आहे. बापरे, मोठा पुरुष आहे.
देवराज सेव्यमान पावनाघ्रि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगि वृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनम्.
shriswamisamrth मंडळी, जस्ट स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. जस्ट बाहेर आलोय, अगदी पॉझिटिव्ह वाटतंय. आणि अतिशला आता काय घ्यायची आहे? स्वामींची मूर्ती घ्यायची आहे.
हा.
तर त्यासाठी आता बघतोय बघतोय कुठे. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत
अं, समजी समाधी ना.
समाधीच्या इथे, तिकडे जाणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर आपला परतीचा प्रवास सुरू होणार आहे. इथे राजे पण आहेत.
महाराज शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
shriswamisamrth. आम्ही आज Akkalkot ला आलो होतो. स्वामींचं दर्शन घेतलं, त्यांच्या समाधीच्या इथे जाऊन त्यांचं दर्शन घेतलं, नंतर त्यांच्या ते जिथे जा- राहायचे चोळप्पांचं घर तिथे जाऊन दर्शन घेतलं. त्यांच्याबद्दल माहिती ऐकली, खूप भारी वाटलं. आणि आता आम्ही चाललो आमच्या मुंबईच्या परतीच्या प्रवासाला, मुंबईच्या परतीच्या प्रवासाला.
परतीच्या प्रवासाला.
आता उद्यापासून कामधंदा चालूच आहे, पण आज जो क्षण अनुभवलाय ना,
पण पॉझिटिव्हिटी, आजची जी पॉझिटिव्हिटी आहे ना ती अफलातून आहे, अफलातून. आणि इथे Akkalkot मध्ये तर ना जागोजागी म्हणजे स्वामी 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 पूर्ण म्हणजे सगळं, हा सगळीकडे हॉटेलच्या वरती पण किंवा साध्या दुकानांवर, सगळ्यांवर.
स्वामी सम सगळीकडे स्वामी दिसतात.
खूप छान वाटलं, खूप छान.
भारी वाटलं. आज आता जर ते कामा कामाविमामध्ये अडक अडकले असाल तर इथं येऊन जा.
नक्की नक्की एकदा विजिट केलंच पाहिजे आपण. वर्षातून एकदा तरी देवस्थानं केलीच पाहिजे असं माझं स्वतःच. आणि बालाजी टूर्स आहेत तर मग कसली काय टेन्शन आहे, राईट? चलो आता आम्ही मुंबईच्या दिशेने निघतो.
चला.
अ, देवदर्शन यात्रा झालेली आहे. सर्वजण खूप खुश आहेत. शंभर लोकांबरोबर अ, अतिशय सुंदर असा अनुभव होता. आठवणी खूप काही घेऊन निघालोय.
आणि तुमच्यासोबत पण आमचा खूप सुंदर अनुभव होता, लय भारी.
सेकंड लास्ट रो वर खूप छान छान मंडळी बसलेले दोन्ही बसमध्ये, असं त्यांचं मत आहे, आमचं नाही.
हा.
ते हसतायत म्हणजे तुम्ही पण सोलापूर देवदर्शन किंवा कोल्हापूर देवदर्शन, अष्टविनायक असे बरेच उपक्रम आहेत.
आहे का?
नक्कीच बालाजी टूर्सचा कोणत्याही उपक्रमात अ, एकदा नक्कीच अनुभव घेऊन बघा. बालाजी टूर्सला सेवेची संधी द्या. आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. राजभाई को सलाम.
राजूभाई माझे
सबस्क्राईब करायला सांगा.
आणि हा, राजभाई को सबस्क्राईब करो, शेअर करो और लाईक करो.
ओके.
आमच्याबद्दल पण थोडं बोला.
नमस्कार. नाही नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ आवडली असेल तर, नसेल आवडली तरी लाईक करा.
आणि बालाजी टूर्सला व्हिजिट करा.
मंडळी, साडेपाच वाजलेले आहेत. आत्ताच बालाजी टूर्सच्या बसनी आम्हाला आमच्या इथे ड्रॉप केलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी.
ठीक आहे.
येस, आणि अशा तऱ्हेने ही tour समाप्त झालेली आहे.
हा,
आणखी काय?
परत जायचं असं वाटतं.
हा ना, खूप मजा आली. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, लास्ट पर्यंत आम्हाला काही ना काही काही ना काही मिळत होतं. हा, आता आपण हा हा बिस्किट.
हा, शेवटपर्यंत आम्हाला सगळे सरप्राईज देत होते. आणि तो दादा खरंच भारी होता.
हम्म, खूप छान, खूप छान. एकदम वेगळंच व्यक्तिमत्व होतं ते एकतर. असो, तर हा व्लॉग इथेच संपतोय असं मी जाहीर करते.